नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत बॅक साईडची डिझाईन, पाठीमागील गळ्याला डिझाईन बघणार आहोत. तर मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजची कटिंग पाहिली होती अडतीस साईजच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजची. तर मी ते गळा घेतला आहे अडीच इंच, गळ्याची रुंदी घेतली आहे अडीच इंच आणि गळ्याची लांबी घेतली आहे साडेआठ इंच व त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केला आहे. आणि खालच्या साईडने मी गळ्याची रुंदी घेतली आहे तीन इंच. आणि अशा प्रकारे आपल्याला चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला आता गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथे कोणताही शेप देऊ शकता. मी अशा पद्धतीने शेप देऊन घेत आहे, गळ्याला आकार या पद्धतीने देऊन घेत आहे. एकदम सोपी डिझाईन आहे गळ्याची आणि एकदम पाच मिनिटात बनवून तयार होते. तर पाहू शकता आपली गळ्याची मार्किंग करून झालेली आहे. आता आपल्याला अस्तरवर गळा कट करून घ्यायचा आहे. जे आपण मार्किंग केलेलं आहे ते गळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मार्किंगवरूनच गळा कट करायचा आहे. तर पाहू शकता इथे गळा कट करून झालेला आहे. आता आपल्याला अगोदर ब्लाऊज पीस हे सरळ टाकायचं आहे. खालच्या साईडने आपल्याला अगोदर ब्लाऊज पीसचं असतं ब्लाऊज पीस हे सरळ टाकायचं आहे. सरळ बाजू ठेवायची आहे ब्लाऊज पीसची आणि त्यावर अस्तरची ही सरळ बाजू ठेवायची आहे या पद्धतीने. आणि गळ्याला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. गळ्याला शिलाई देत असताना आपल्याला दोन रेषा इतकं अंतर घेऊन आपल्याला अस्तरवर शिलाई देऊन घ्यायची असते. आणि एकदम सावकाश पद्धतीने आपल्याला गळ्याला शिलाई द्यायची असते. ज्या ठिकाणी आपल्या गळ्याचा कोना आलेला असतो त्या ठिकाणी आपल्याला दाब हा उचलायचा असतो आणि सुईचं टोक हे आपल्याला आतमध्ये ठेवायचं असते. आणि या पद्धतीने आपल्याला पूर्ण गळ्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपली गळ्याला शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला हे गळ्याचं ब्लाऊज पीसचं एक्स्ट्राचं अस्तर आपल्याला हे मधलं कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. जे ब्लाऊज पीसचं कापड असतं आपलं हे कट करून घ्यायचं असतं आणि गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे असतात. हे कट्स आपल्याला शिलाईवर जाऊ द्यायचे नाही आहेत, शिलाईच्या अलीकडेच आपल्याला हे कट्स देऊन घ्यायचे असतात. अशा पद्धतीने छोटे छोटे आपल्याला गळ्याला कट्स देऊन घ्यायचे असतात. आणि आता आपल्याला खालच्या साईडनेही शिलाई देऊन घ्यायची आहे कमरेच्या भागाला, कारण आपल्याला बसवा वेगळी पट्टी बसवावी लागणार नाही. या पद्धतीने शिलाई दिल्यास आपल्याला दुसरी पट्टी लावावी लागणार नाही आणि ही शिलाई आपली आतमध्ये जाते व वरच्या साईडने फिनिशिंग खूप छान दिसते अशा प्रकारे शिलाई दिल्यास.
तर पाहू शकता इथे आपली इथे शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला या साईडचं एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे आणि भाग आपला हा सरळ करून घ्यायचा. या पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचा आहे ब्लाऊजचा पाठीमागील भाग. आणि आता आपल्याला गळ्याला फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला हाताने प्रेस करत बरोबर गळ्याला शिलाई द्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपली पूर्ण गळ्याला शिलाई देऊन झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला गळ्याला शिलाई देऊन घेतलेली आहे आपण. तर पाहू शकता इथे गळा एकदम छान आलेला आहे, कोणीही एकदम छान आलेले आहेत गळ्याचे. आपल्याला आता खालच्या साईडने फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आता आपल्याला अस्तर हे ब्लाऊज पीसला अटॅच करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला पूर्ण अस्तरला शिलाई देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. आणि आपल्याला अस्तरला व ब्लाऊज पीसला हाताने प्रेस करत शिलाई द्यायची आहे, कारण ब्लाऊजमध्ये फुगा वगैरे येणार नाही नंतर. तर पाहू शकता इथे आपली पूर्ण ब्लाऊजला अस पाठीमागील भागाला शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला हे एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. आपल्याला हे कापड अस्तर बरोबर करायचं आहे कट करून या पद्धतीने.
तर पाहू शकता इथे एक्स्ट्राचं कापड हे कट करून झालेलं आहे. आता आपल्याला पाठीमागील भागाला टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, सेंटरवर ठेवायचा आहे हा भाग आणि आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे. तर मी ते टक्सची रुंदी घेतली आहे अर्धा इंच व टक्सची उंची घेतली आहे चार इंच. या पद्धतीने आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता एक टक्स देऊन झालेला आहे आपला. दुसऱ्या साईडचा टक्स आपल्याला अशाच पद्धतीने द्यायचा आहे. सेंटरमध्ये आपल्याला फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने आणि अर्धा इंच इतकं अंतर घेऊन रुंदी अर्धा इंच व टक्सची उंची चार इंच घेऊन आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आपल्याला टक्स हा तिरकसमध्येच द्यायचा असतो. तर पाहू शकता आपले दोन्ही साईडचे टक्स देऊन झालेले आहेत या पद्धतीने. आता आपल्याला गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे ही लेस घेतलेली आहे आणि आपल्याला बरोबर लेस ठेवून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे लेसवर. ज्या ठिकाणी आपल्या गळ्याचा कोना आलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून लेस अशा पद्धतीने सुई आपल्याला मध्ये ठेवायची आहे कोण्यावर व दाब उचलायचा आहे अशा पद्धतीने आणि वळवून शिलाई देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. आणि आपल्याला लेसला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे लेसही लावून झालेली आहे आपली. तर आता मी गळ्याला बंद लावून घेणार आहे लगेच. तर पाहू शकता अशाप्रमाणे मी लटकन तयार करून घेतलेले आहेत व लावून घेतलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम सोपी डिझाईन आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा.